नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_marathi च्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत औरंगजेबाची कबराबद्दल काय वाद सुरू आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद येथे काय वाद सुरू आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. औरंगजेबाच्या कबरीचा वाद संभाजीनगरमध्ये पाचशे सहा अपेक्षा पहाट औरंगजेबाच्या कबरीचा वाद संभाजीनगरमध्ये चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह पोस्ट करण्याला विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी पाचशे सहा पोस्ट डिलीट केल्या आहेत. औरंगजेबाच्या कबरीचा वादाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पोलिसांनी सोशल मीडियावरील पाचशे सहा नको असलेल्या पोस्ट डिलीट केल्या. त्याबाबत सोशल मीडियावर नको असलेल्या पोस्ट करणाऱ्या आठ जणांविरोधात गुन्हे सुद्धा दाखल केले. औरंगजेबाच्या कबरीवर राज्यात उफाळलेला वाद आणि नागपूर येथे असलेले दंगल या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी सोशल मीडियावर कडती नजर ठेवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संभाजीनगर पोलिसांनी सोशल मीडियावरील पाचशे सहा नको असलेल्या पोस्ट हटवल्या. त्याचबरोबर वादग्रस्त पोस्ट केल्याने आठ जणांविरोधात कारवाई करत त्यांच्या विरोधात गुन्हे सुद्धा दाखल केले. सोशल मीडिया पोस्ट तपासणीसाठी शहरात दहा ग्रामीण पोलिसांचे आठ कर्मचारी चोवीस तास तैनात करण्यात आले आहेत. नको असलेले पोस्ट करणाऱ्यांच्या सिटी चौक, जीन्स, जवाहरनगर, सिडको, वाळूज, एम I D सीचा या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मंगळवारी बॉलिवूड अभिनेता विकी कौशलचा छावा चित्रपटाचे पोस्टर लावून संभाजीनगरमधील दोन तरुणांनी महापुरुषांविषयी नको असलेले भाष्य करणारी रील इंस्टाग्रामवर पोस्ट केली होती. जोएब शोहेब पठाण आणि तोफिक अहमद इद्रिस या दोन तरुणांचा सिटी चौक पोलिसांनी अटक केली. दोन्ही आरोपी पोलीस कस्टडीत आहेत. पठाणने महाराजांबद्दल नको असलेली पोस्ट केली, यावर त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली. त्यानंतर या दोन तरुणांविरोधी अटकेची कारवाई करण्यात आली. तर मुंबईमध्ये देखील मंगळवारी अशीच घटना समोर आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात नको असलेले वक्तव्य केल्याप्रकरणी मुंबईमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली. विक्रोळीमधील पार्कसाईट पोलिसांनी अरबाज खान नावाच्या तरुणाला या प्रकरणी पोलिसांनी अटक केली. धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली होती. इंस्टाग्रामवर छत्रपती शिवाजी महाराज इंस्टाग्रामवर छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात या तरुणाने आपत्तीजनक वक्तव्य केले होते. पार्कसाईट पोलिसांनी त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे नव्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करत अटक केली. तुम्ही देखील असे कुठलेही कमेंट किंवा कुठलाही नको असलेली पोस्ट इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर करू नका, जेणेकरून तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येईल की तुम्हाला सुद्धा अटक करावी लागेल. कारण की आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज त्यांनी मागील काय काय केलं त्याचा तुम्ही इतिहास एकदा बघा, त्यानंतरच तुम्ही विचार करा की आपल्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज कोण होते आणि छत्रपती संभाजी महाराज कोण होते.
त्यामुळे तुम्ही नको असलेल्या पोस्ट इंस्टाग्रामवर किंवा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकू नका, जेणेकरून तुमच्यावर सुद्धा कारवाई होईल आणि तुम्ही सुद्धा जेलमध्ये जासाल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण बऱ्याच लोकांना माहीत नाही की छत्रपती संभाजीनगरमध्ये काय चालू आहे. नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.